त्याला तर काहीच सुचना, ते नुसतंच म्हणतोय हा ते प्रश्न विचारला का, हो का, तसं म्हणलंय का, एवढंच म्हणतो, त्याला काही सुचना, त्या डोक्यात मुंग्या आल्या त्या अजित पवाराच्या. हे इतकं यार लय चाबर आहे ती. हे आली बाबा, हे सोपं नाही हो. त्याने त्या एकनाथ शिंदे साहेबाचा सगळा देवारा करून ठेवला. आता फडणवीस साहेबाच्या मागं लागलाय, कळून देत नाही. इतका चतुर आहे तो, भयानक. तुम्हाला माहिती आहे का, म्हणू नको रे, नको मीडिया, नाही नाही काय असतं ते चतुर होते पहिले, जाऊन नको परत ते जातीवर म्हणते, मला जातीवर नेऊन ठेवते ते असं आहे.
म्हणा म्हणा म्हणा. हा, तुम्ही बोला बोला तुम्ही. आज आपल्या कार्यक्रमाचं टू the point आहे, त्यामुळे इथे तुम्ही कुठल्याही
आमच्याकडे बोली भाषा, पण ते आपण म्हणताना म्हणतो ती लय चतुर आहे तो, म्हणजे नाही का. आता कुणी केलेत गट मला नाही माहीत, गट कुणी केलेत मला नाही माहीत, पण हिंदू हिंदूत पहिल्यांदी हुशार जर म्हणलं कोणतं ब्राह्मण समाज असायचा, त्याला आमच्यात ग्रामीण भाषेत देवबाप्पा म्हणतात. ग्रामीण भाषेत आम्ही देवबाप्पा दिसले की एकामेकाला पोरं माणसं म्हणतात पाय पडू देवा, म्हणजे ते असे ग्रामीण भागात भाषा.